नमस्कार आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण मस्तपैकी आता भगरीची भाकर आणि त्याच्यासोबत भाजी बनवणार आहे. तर भाजी ऑप्शन भरपूर असतात, लाल भोपळासुद्धा चालतो आपल्याला, भेंडीसुद्धा उपवासाला चालते आणि बटाटेसुद्धा चालतात. तर चला कुठली आपण भाजी बनवणार ते सुद्धा शेअर करणार आहे. चला काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मस्तपैकी भाजी करण्यासाठी सर्व तयारी करून घेतली आणि आपण करणारे बटाट्याची भाजी. तर चला त्याला काय साहित्य घ्यायचं ते बघूया. मिरच्या कट करून घेतल्या, शेंगदाण्याचा कूट करून घेतला, बटाटे बारीक चिरून घेतले, इथं शेंदो मीठ घेतलं आहे आणि लगेचच आपण भाजी शिजायला टाकणार आहे. त्याच्यासाठी आपण इथं तेलसुद्धा घालून घेतलं दोन पळ्या. तर थोडीशी तिखट भाजी बनवायची, त्याच्यामुळं मी भरपूर मिरच्या घालून घेतल्या. तर तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही मिरच्याचा वापर करा. तर छानपैकी ह्या तिखट मिरच्या आहे तरी मी थोडासा जास्त वापर केला, जेणेकरून उपवास असला का थोडंसं तिखट असलं तर छानपणे जेवण जातं. तर त्याच्यासाठी मी इथं थोड्याशा जास्त मिरच्या टाकल्या आणि छानपैकी परतून घेतल्या. दोन तीन मिनटं मिरच्या परतून झाल्या का आपण इथं बारीक बारीक काप करून घेतले बटाट्याचे, ते घालून घेतले. तर चला काप करून घेतलेले घालून घेतले का मस्तपैकी दोन तीन मिनटं आपण त्याला परतून घेणार आहे आणि छानपैकी परतलं का मस्तपैकी आपली भाजी टेस्टी होती. आणि बघू शकता दोन तीन मिनटं मस्त परतून घेतले. तर कमी गॅस करायचा आणि छानपैकी परतून घ्यायचं आपल्याला. परतल्यानंतर दोन तीन मिनटं लगेचच आपण मीठ घालून घ्यायचं. तर चला इथं चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा परत आपण याला मिक्स करून घेणार आहे. आणि छोटे छोटे काप केल्यामुळे जास्त वेळ शिजायला लागत नाही, याला परतून घेतलं त्याच्यावरच शिजून जात्या मस्तपैकी. तर चला मीठ टाकून घेतलं, मस्त मिक्स केलं आणि आपण दोन तीन मिनटं याच्यावर झाकण ठेवून याची मस्त वाफ करून घेणार आहे. तर चला छानपैकी इथं वाफ करून झाली आणि बऱ्यापैकी आपले बटाटे शिजलेसुद्धा गेले. तर बघू शकता असे छानपैकी परतले का खूप छान अशी बटाट्याची भाजी टेस्टी लागते. तर मस्त एकसारखं परत पुन्हा आपण आता याला परतून घेणार आहे किंवा मिक्स करून घेणार आहे. तर चला बटाटेसुद्धा छानपैकी शिजल्या गेले. दोन तीन मिनटं आपण परतून घ्यायचं आणि लगेचच आपण इथं जे शेंगदाण्याचा कूट घेतला तो कूट घालून घेणार आहे. ते तर भाजून शेंगदाणे मी कूट करून ठेवला, जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला वापर करता येतो. तर मी पोहे खाचे दोनच चमचे इथं कूट घालून घेतला. तर जास्त कूट घालायचा नाही, जेणेकरून आपली भाजी एकदम चिकट चिकट होते किंवा एकदम लद्दा होतो. तर थोडंसंच कूट घालून घ्यायचा. तर भाजी रेडी झाली तर चला लगेचच आपण आता भाकरी करू. तर इथं घेतलं भगरीचं पीठ एक वाटी भरून.
तर चला मस्तपैकी आता भगरीचं पीठ तर घेतलं, त्याची छानपैकी भाकर करायची. तर अजिबात आपण इथं गरम पाणी किंवा कोमट पाणी घेतलेलं नाही आहे, साधं सिंपल थंड पाण्यानेच आपण भाकर बनवणार आहे, तरी खूप छान अशी भाकर होते. तर थोडं थोडं पाणी घालून याचा मस्तपैकी गोळा करून घेणार आहे आपण. तर चला छानपैकी इथं गोळा करून घेतला आणि मस्त आपण आता भाकरी करून घेणार आहे. तर चला मस्त उंडा हातावर करून घ्यायचा, थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं. आता मी इथं परातीमध्ये करून घेते, तर तुम्ही पळपाटावरसुद्धा करता येते. तर चला छानपैकी अगोदर अशा पद्धतीने थापून घ्यायची एकसारखी, थोडीशी मोठी होते एक हाताने थापून घ्यायची, नंतर लगेच आपण दुसऱ्या हाताने सरकायची आणि एक हाताने कडा दाबत आणि छानपैकी थापत चालायचं. म्हणजे आपली भाकरीसुद्धा पुढं सरकल्या जाते आणि छानपैकी इथं थापल्यासुद्धा जाते. तर हाताला थोडं थोडं पीठ लावायचं आणि छान कडा दुमटत आपण इथं पातळशी भाकर करून घेणार आहे. आणि बघू शकता केवढी मोठी भाकर छान अशी रेडी झाली आपली. एका हाताने छानपैकी सरकली का मस्त भाकरी तयार होती. बघा चीर कुठं गेली नाही. चला भाकरी तर तयार झाली, लगेचच तव्यावर टाकून घेऊ. तर बघू शकता मस्त अशी पातळशी भाकर आपली थापून झाली. आपण अजिबात गरम पाण्याचा वापर केला नाही, थंड पाण्यानेच केली तरी खूप सुंदर आणि अशी मस्त भाकर झाली. तर एक साईडने पाणी लावून घेतलं, मस्त आता भाजी भाजून घेऊ. चला एक बाजूने कसं मस्त भाजून झाली का आपण तव्यावरच उलटी करून भाजू शकतो, तुम्ही गॅसवर सुद्धा भाजू शकता. तर इथं तव्यावरच भाजून घेतली, कशी टम्म भाकर फुगली आपल्यावाली तर बघू शकता. एकदम खरपूस होतो किंवा कलर चेंज होऊपर्यंत मस्त आपण कमी गॅसवर आपण भाकरी भाजून घ्यायची. बघू शकता छान अशी भाकरी आपली भाजून झाली. तर चला आता ताटात काढून घेऊ आणि डिशमध्ये आपण भाजी आणि भाकरी घेऊ. तर बघू शकता आपली बटाट्याची सुद्धा भाजी रेडी झाली आणि इथं त्याच्यासोबत आपण डाळिंबीची बी सुद्धा आहे आणि जेणेकरून आपण इथं शेंगदाणे गुळाची चक्की बनवली किंवा तुम्ही बर्फी म्हणू शकता, याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केला, नक्की जाऊन बघा. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही भाजी आणि भाकरी करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असले तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.